जागतिक योग दिनानिमित्त जागृती विद्यालयात नशाबंदीचा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 21 जून 2024 रोजी जागृती विद्यालय किनी येल्लादेवी येथे जागतिक योग दिनाबरोबर नशाबंदी महाराष्ट्र राज्य व लोकसेवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था किनी येल्लादेवी तालुका उदगीर यांच्या विद्यमाने योगाबरोबर नशाबंदीचा प्रचार प्रसार कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सारंग भंडारे, खिंडे विकास, बिरादार गजानन केंद्रे सर, अमर पाटील तसेच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर विष्णू काळबा कांबळे यांनी उपस्थितांना नशाबंदीची शपथ देण्यात आली. व्यसनमुक्ती प्रचार प्रसार करण्यात आला. Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.